महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
पाहिजे इकडे ये थोडं मागं.
नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एका खास क्षणाचे साथीदार आहोत.
तो मोबाईल आ रहा है इधर.
जिभेसोबत पोटाची काळजी या सुंदर संदेशासह काळे बंधू मसाले आपल्या सह काळे बंधू मसाले आपल्या घराघरात पोहोचणार आहेत. आज या नवीन उत्पादनाचे भव्य उद्घाटन संपन्न झाले असून महाराष्ट्रभरात या मसाल्यांची लवकरच विक्री सुरू होणार आहे. स्वाद, गुणवत्ता आणि विश्वासाचा मिलाफ म्हणजे काळे बंधू मसाले.
बंधू हात काढा. थांबव. माझं नाव लक्ष्मीकांत थेट आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. अ, मागच्या बारा ते चौदा वर्षापासून मी जवळपास काळे बंधूंच्या संपर्कामध्ये आहे. मला एक सांगायला खूप चांगली गोष्ट वाटते की मी एकदा संभाजीनगरवरून येणार होतो असं माझ्या मित्राला कळालं, तो पुण्याला असतो, आणि त्याने मला फोन करून सांगितलं की येताना शेवग्याची भाजी काळे बंधूंकडून घेऊन ये, कारण माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडते. तर मी ती भाजी घेऊन गेलो होतो, अ, एक हंडी शेवग्याची घेऊन गेलो होतो आणि त्याच्या घरच्यांना, म्हणजे तुम्ही विचार करा की तिथपर्यंत ये-, येणाऱ्या माणसाला जर कोणी सांगत असेल की तुम्ही येताना घेऊन या, तर ह्या, अ, काळे बंधूंच्या मसाल्याची आणि त्यांच्या ह्या पूर्ण रेस्टॉरंटचं नाव कुठपर्यंत गेलेलं आहे याची आपण कल्पना करू शकता. अ, आज त्यांनी मसाल्यांचा उद्योगाची आज, अ, पायाभरणी केलेली आहे आणि आपण बघू येणाऱ्या काही काळामध्ये महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठा ब्रँड असणार याची सगळ्यांना आपल्याला खात्री आहे, कारण आपण सर्वांनी त्यांचे टेस्ट बघितलेली आहे. आणि मी येणाऱ्या काळामध्ये यांचा उद्योग हा महाराष्ट्राच्या पुढे देखील जावो हीच अपेक्षा करतो आणि त्यांना माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार, धन्यवाद.
बंधू प्रायव्हेट लिमिटेड मसाल्याचं उद्घाटन झालं सर, अ, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
आज या ठिकाणी काळे बंधू मसाले प्रॉडक्ट जे आहेत यांचा शुभारंभ करण्यासाठी आज त्यांचा उद्घाटन समारंभ झालेला आहे. या ठिकाणी मी एवढी शुभेच्छा देईल की आमचे मित्र जे आहेत काळेसाहेब यांच्या हा जो व्यवसाय आहे या व्यवसायाची त्यांची भरभराट व्हावी, लोकांच्या अ, चवीला किंवा लोकांच्या पसंतीला त्यांची उत्पादनं खरी उतरावीत. तसं त्यांचं प्रॉडक्ट चांगलंच आहे. त्यांचं त्यांचं जे स्लोगन आहे जिभेसोबत पोटाची काळजी, आणि खरोखरच पोटाच्या अ, तुम्हाला माहिती आहे बाहेर जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जेवण करतो आपल्याला भीत भीतच जेवावं लागतं की आता उद्याचं काय होईल आपलं. परंतु मी निर्धास्तपणे सांगतो की काळे बंधू मसाले किंवा त्यांचं, अ, त्यांचं जे रेस्टॉरंट आहे या ठिकाणी त्यांचे जे उत्पादनं आहे ते खरोखर आपल्या आरोग्याची अ, काळजी घेणारी उत्पादनं आहे. या ठिकाणी मी एवढंच त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की अ, काळे बंधू यांचे जे आहे मसाले लोकांच्या पसंतीला उतरोत आणि त्यांची उत्तरोत्तर भरभराट हो या ठिकाणी एवढी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाव सांगा सर, नाव सांगा.
मी सखाराम पानझडे, मी महानगरपालिकेचा निवृत्त शहर अभियंता आहे.
नवीन मसाले कंपनीचं उद्घाटन झालं का, काय सांगाल याबद्दल?
मी गेल्या दोन हजार आठपासून रे काळेबंधू रेस्टॉरंट जिभेसोबत पोटाची काळजी या व्यवसायात आहे. मी त्या अगोदर आठ आठ ते दहा वर्ष नवनीत पब्लिकेशन आणि विप्रो लायटिंग अशा कंपनीत काम केलं आहे की त्यांनी म्हणजे अझीम प्रेमजी असो का गाला सेठ असो, त्यांनी सांगितलं होतं आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात पहिल्या तीनमध्ये असलं पाहिजे. आणि दोन हजार आठमध्ये आमचे मित्र विकास पाटील त्यांनी मला म्हणलं होतं तुम्ही व्यवसाय करू शकता कारण तुमचं डोकं व्यावसायिक आहे. तर त्यांना म्हणलं मला व्यवसाय करायचा तुम्ही म्हणते म्हणून. तर त्यांनी एकदा सहज आम्ही त्यांच्या शेतात पार्टी करायची म्हणून घरी माझ्या बहिणीने आणि आईने बनवलेला भाजी घेऊन गेलो होतो. हरकाडे काका आणि अनिल बोरसे आमच्यासोबत होते. तर ती भाजी खाल्ल्यानंतर ते म्हणाले या शहरात जर अशी भाजी दिली तर लाईन लागन, रांगा लागन. ते मनात आलं आणि हॉटेल व्यवसाय सुरू करायचं ठरवलं. विकास पाटील यांनी जागेची आणि पैशाची व्यवस्था करून दिली. त्यावेळेस मा उद्घाटनच्या दिवशी माझ्याकडे फक्त अडोतीसशे रुपये होते. त्यातून हा व्यवसाय सुरू केला. चिकलठाण्याला दुसऱ्या वर्षी पहिलं टी व्ही सेंटरला सुरू केला, नंतर दोन हजार दहाला चिकलठाणे.
लेडीज ह्या गृहिणी तर आहेत, पण सोबत सोबत काम सुद्धा करतात आणि कामाच्या व्यापामध्ये नेहमी नेहमीच बाहेर जेवायला जाणं शक्य नसतं, पण तितकंच टेस्टी आणि रुचकर आणि चविष्ट जेवण जर आपल्याला घरी हवं असेल तर त्यासाठी मसाले टाकणं महत्त्वाचं असतं आणि ते मसाले कसे आहेत यावरच आपलं जेवण किती छान बनलं हे असतं. तर मग गृहिणींनी जर हे मसाले वापरले तर त्यांची भाजी ही नक्की चविष्ट होणार आणि त्यांना सगळ्यांना घरातल्यांना पण सुद्धा ते खायला खूप आवडणार.
अ, या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच महिलांना कामाच्या व्यापामुळे अ, मसाले बनवता येत नाही घरी, तर आपल्या मसाल्यामध्ये काही आणखी मिसळावं लागते का डायरेक्ट मसाले टाकायचे?
नाही, हे बेसिक इन्ग्रेडियंट्स आहे. याच्यामध्ये म्हणजे रेडी टू कुक ती पद्धत नाही आहे, आपल्याला प्रॉपर वेनीच जावं लागेल. आणि विशेष म्हणजे मामांनी जी काळजी घेतली आहे की त्या प्रत्येक पॅकेटवर एक क्यू आर कोड आहे, तो जर स्कॅन केला तर तुमच्याकडे ती रेसिपी सुद्धा मिळून जाईल. त्या रेसिपीने जर केलं तर तुम्हाला काळेबंधू रेस्टॉरंटमध्ये जी चव भेटते त्याच पद्धतीची चव तुम्हाला घरी सुद्धा घेता येईल.
माझं नाव मीना अशोक काळे.
काय सांगाल आज अ, उद्घाटनासंदर्भात?
मला आज जे आमचं काळेबंधू मसाल्याचं उद्घाटन होत आहे, खरंच मला माझ्या मिस्टरांवर अभिमान आहे आणि हे काळेबंधू मसाले आमचं खूप प्रगती होणार आहे याच्यामध्ये.
याची मला खात्री आहे.
आणि कधीपासून तुम्ही अ, चालू केलं, म्हणजे कोणत्या पद्धतीनं असं वाटलं की बुवा आता आपल्या सोला अ, शेवगा स्पेशल मसाला आपण बनवलाय, कशी टेस्ट आहे समजा?
खरं तर आमचं जेव्हापासून हॉटेल सुरू झालं तेव्हापासून आमच्या भाजीची टेस्ट आहेच आणि याचं म्हणजे अ, योगदान आमच्या सासूबाईचं आहे. त्यांनी घरगुती मसाला तयार करून दिला आणि तो सगळ्यांना आवडला आणि पुढे आम्ही हे डेव्हलप केलं.
म्हणजे अगोदर हॉटेल चालवत असताना घरीच बनवायचे का मसाला?
हो, घरीच बनवत होतो आम्ही पहिले.